स्वागत आहे Current Education ZP या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओच्या माध्यमातून 10 सेकंदाच्या आत सोडवा मजेदार Marathi kode भाग 60. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओतील शब्दकोडींचे उत्तरे तुम्हाला येत असतील तर 10 सेकंदाच्या आत तुमचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. या आधीचे सर्व भाग पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स अवश्य चेक करा. त्यासाठी व्हिडिओ खाली दिसत असलेल्या टायटलला क्लिक करा आणि रीड मोर करा आणि इथे मिळतील तुम्हाला सर्व व्हिडिओंचे लिंक्स. सुरू करूया व्हिडिओ मजेदार Marathi kode सोडवा 10 सेकंदाच्या आत भाग 60. रंगीबेरंगी रूप माझे, डोक्यावर तुरा छान, राष्ट्रीय पक्ष्यांचा मला मान, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे मोर. मी आहे सर्वांचा आवडता, पुरणपोळी माझी सोबतीण, मी आहे फळांचा राजा, खाल्ल्यावर वाटते मजाच मजा, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे आंबा. जागेवरून न हालता एका ठिकाणाहून दुसरीकडे जातो, कधी मी वाकडा, कधी सरळ, कधी करडा, कधी गरम, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे प्रकाश किरण. असे काय आहे जो ते बनवतो त्याला त्याची गरज नसते, जो ते खरेदी करतो त्यालाही त्याचा काही उपयोग नसतो, जो ते वापरतो तो ते पाहू शकत नाही किंवा अनुभवू शकत नाही. सांगा पाहू काय आहे? उत्तर आहे शवपेटी. मी आहे राष्ट्राचा रक्षक, सशस्त्र लढाईचे शिक्षण घेतो, गरज पडल्यास लढाई करतो, राष्ट्ररक्षण हेच माझे ध्येय, ओळखा पाहू मी कोण?
उत्तर आहे सैनिक. मी आजारांचे निदान करतो, उपचार देतो, शारीरिक व मानसिक आरोग्याचा सल्ला देतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे डॉक्टर. 5 सप्टेंबर माझा दिवस. मी अध्ययन सुकर करतो, शिस्त लावतो आणि मार्गदर्शन करतो, भावी नागरिक घडवतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे शिक्षक. असे काय आहे ज्याच्याकडे एक डोळा आहे पण तो पाहू शकत नाही? ओळखा पाहू कोण? उत्तर आहे सुई. मी आहे एक महत्त्वाचे इंद्रिय. माझ्यामुळे होते ध्वनीची जाणीव. कर्ण हे माझे दुसरे नाव, श्रवण हेच माझे काम. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कान. आहे निर्जीव वस्तू मी, घराचे रक्षण करतो मी. चावीशिवाय आत जात नाही कुणी, बिनपगारी करतो काम मी. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कुलूप. मी आहे शेतकऱ्यांचा आधार. आपल्या देशात केला जातो माझा वापर. मी आहे म्हणून पिकते अन्न, पाणी व खते माझे खाद्यान्न. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे शेती.